नमस्कार मंडळी, जय श्रीकृष्ण. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी भगवान श्रीकृष्णाच्या पवित्र चरणी प्रार्थना करतो आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करतो. 2026 या नवीन वर्षाची सुरुवात झालेली आहे. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. आणि मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूपच मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे. मकर संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. जेव्हा सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या शुभयोगाला मकर संक्रांत असे म्हटले जाते. आणि या संक्रांतीच्या दिवसापासूनच सूर्याचे उत्तरायण सुरू होते आणि उत्तरायणाचा काळ हा अधिक शुभ आणि पवित्र मानला जातो. मकर संक्रांतीपासून दिवस हा तिळतिळाने मोठा होत जातो आणि रात्र ही लहान होत जाते. मकर संक्रांतीला तिळगुळ खाणे या दिवसाचे मुख्य वैशिष्ट्य आहे, जे जीवनात गोडावा आणण्याचे प्रतीक आहे. तिळगुळाचे लाडू व पोळ्या बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो. आणि पुराणिक कथेनुसार या दिवशी शनिदेव आपल्या पुत्राला भेटायला गेले होते, म्हणून शनिदेवाची पूजा करणे देखील या दिवशी अत्यंत फलदायी मानले जाते. यामुळे पितृदोष हा दूर होतो आणि मानसिक शांती ही मिळत असते. तसेच पुराणिक कथेनुसार या मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला आणि यामुळे वाईट शक्तीचा नाश होतो असे देखील मानले जाते. मकर संक्रांतीचा सण हा आपल्या भारतातील एक प्रमुख आणि महत्त्वपूर्ण सण मानला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2026ची मकर संक्रांत कधी आहे या संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यंदा 2026मध्ये मकर संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग हा वर्ज्य करायचा आहे, तसेच मकर संक्रांतीच्या काळास कोणती कामे चुकूनही करू नये आणि कोणती कामे आवर्जून करावी, तसेच संक्रांतीचे वाहन काय असणार आहे, तसेच संक्रांतीचे फळ, पुण्यकाळ, वस्त्र, शस्त्र, वय, नाव तसेच दान काय द्यावे आणि या संक्रांतीच्या काळात कोणकोणत्या गोष्टी केल्या जातात आणि कोणत्या गोष्टी करू नये. त्याचबरोबर यंदा मकर संक्रांतीला कोणते शुभ रंग असणार आहेत, कोणत्या रंगाची साडी आणि बांगड्या चुकूनही घालू नये, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, यावर्षी बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी मकर संक्रांतीचा सण हा साजरा केला जाणार आहे. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. म्हणजे सूर्य हा पूर्वेलाच उगवतो, पण तो थोडासा उत्तरेकडे झुकलेला असतो. आणि या मकर संक्रांतीपासूनच वातावरणातील थंडी ही हळूहळू कमी होत जाते. तसेच संक्रांतीपासून दिवस हा तिळतिळाने मोठा होत जातो. आणि या मकर संक्रांत या सणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम दरवर्षी 14 जानेवारीलाच येतो. क्वचितच एखाद्या वर्षी 13 जानेवारीला किंवा 15 जानेवारीला हा सण साजरा केला जातो. यंदा 2026 मध्ये मकर संक्रांत ही 14 जानेवारीलाच आलेली आहे. मकर संक्रांत पौष कृष्ण एकादशी रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाळ बुधवार दिनांक 14 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत आहे. आणि या दिवसापासून दिवस हा हळूहळू मोठा होतो आणि रात्र ही लहान होत जाते. तसेच मकर संक्रांतीला स्नान आणि दान या दोन गोष्टींना मुख्य महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप पुण्यकारक मानले जाते. तसेच या दिवशी आपण आपल्या यथाशक्ती दान केल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना या पूर्ण होतात आणि आपल्याला अनेक पटीने पुण्य प्राप्त होते. यासोबतच सूर्यदेवाचा आशीर्वाद हा देखील आपल्याला प्राप्त होतो. मकर संक्रांतीचा सण हा खास करून स्त्रियांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो, कारण या सणाला हळदी कुंकवाला विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे हा एक सौभाग्यकारक सण देखील म्हटला जातो. या मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो आहे तो घरोघरी केला जातो आणि म्हणूनच महिलांसाठी मकर संक्रांतीचा सण हा खूपच महत्त्वाचा असतो. आणि त्यामध्ये सर्व स्त्रियांना प्रश्न पडलेला असतो की यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आलेली आहे. कारण संक्रांत ज्या रंगावर आलेली असते तो रंग त्या वर्षी वर्ज्य केला जातो.
तसेच संक्रांतीने कोणकोणत्या वस्तू परिधान केल्या आहेत, कारण की संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. तर पहा, सूर्याचे मकर संक्रमण बालवर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारिका आहे. स्थिती जी आहे ती बसलेली आहे. वसा करता जायचे फूल घेतलेले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वार नाव आणि नक्षत्र नाव मंदाकी असून समुदाय मुहूर्त 30 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. तसेच आपल्या हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे तो रंग आपल्याला वर्ज्य करायचा असतो. दरवर्षी संक्रांती देवी ही वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते आणि ही पद्धत अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे यावर्षी म्हणजेच 2026 मध्ये मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. त्यामुळे यावर्षी संक्रांतीला आपल्याला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही नेसायची नाही. पिवळ्या रंगाची साडी किंवा एखाद्या साडीवरती पिवळ्या रंगाचा जर ब्लाऊज असेल तर तो सुद्धा आपल्याला अजिबात घालायचा नाही. फक्त या मकर संक्रांतीच्या सणापुरते आपल्याला संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते त्या रंगाचे कपडे किंवा त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नसते. आता बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की पिवळ्या रंगाचे वस्त्र फक्त परिधान करायचे नाही की इतर गोष्टी सुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत? तर पहा, तुम्हाला फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही. तुम्ही इतर पिवळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वापरू शकता. जसे की हळदी कुंकू करताना तुम्ही हळद आहे ती वापरू शकता. सोन्याचे दागदागिने असतील तर या गोष्टी सुद्धा तुम्ही वापरू शकता. फक्त पिवळे वस्त्र आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाहीत. त्याचबरोबर या संक्रांतीला तुम्हाला तुमच्या मुलीला किंवा नवीन लग्न झालेल्या सुनेला सुद्धा वसा देताना मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची साडी ही चुकूनही देऊ नका. आणि घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना सुद्धा तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते घालायचे नाहीत. तसं तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग हा खूप शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या पिवळ्या रंगाला पितांबर असं सुद्धा म्हटलं जातं. पण आपल्याला यावर्षी 2026 मध्ये संक्रांतीच्या दिवसापुरता पिवळा रंग हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता आपण पाहूया की यंदा संक्रांतीला कोणते 5 शुभ रंग आहेत. तर यामधील पहिला रंग आहे तो म्हणजे काळा रंग.
पहा, आपण प्रत्येक सणाला किंवा धार्मिक कार्यामध्ये काळा रंग हा वर्ज्य करत असतो. काळ्या रंगाचे कपडे हे आपण चुकूनही परिधान करत नाही. परंतु मकर संक्रांतीचा हा एकमेव सण आहे की या सणाला काळ्या रंगाचे कपडे हे आवर्जून परिधान केले जातात. बाकीच्या रंगांसारखाच या रंगाचे सुद्धा धार्मिक महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात तो नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो, दृष्ट लागू नये म्हणून तो वापरतात. आणि आपल्या हिंदू धर्मात काळा रंग हा शनिदेवाचा रंग आहे आणि हा सण देखील शनिदेवाला समर्पित आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे काळ्या रंगाचे वस्त्र असेल, साडी असेल किंवा कपडे असतील तर ते तुम्ही आवर्जून परिधान करू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे लाल रंग. आपल्या हिंदू धर्मशास्त्रांमध्ये लाल रंग हा देखील खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा सर्वात आकर्षक मानला जातो. देवी लक्ष्मीला देखील हा लाल रंग अत्यंत प्रिय आहे. लाल रंग हा शक्ती आणि तेजाचे प्रतीक मानला जातो. लाल रंग हा शौर्य, संघर्ष, उत्तेजन, आवेग, उत्साह, शुभेच्छा, साहस आणि नवीन जीवनाशी संबंधित मानला जातो. आणि म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना किंवा पूजा मांडत असताना त्या पाटावर लाल रंगाचे वस्त्र हे टाकत असतो, कारण लाल रंग हा सर्व देवांना तसेच माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या सौभाग्यातील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू. कुंकू हे सौभाग्याचे प्रतीक असून तुम्ही या संक्रांतीला लाल रंगाची साडी देखील नेसू शकता. यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानला जातो, कारण बघा, नवरी सुद्धा लग्नामध्ये हिरव्या रंगाचा चुडा भरत असते आणि महिला सुद्धा लग्न झाल्यानंतर देखील हिरव्या रंगाच्या बांगड्या हातामध्ये आवर्जून घालत असतात, कारण त्यामुळे आपल्या पतीचे आयुष्य वाढत असते. हिंदू धर्मशास्त्रानुसार हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित आहे आणि त्यामुळे हिरव्या रंगाचे कपडे परिधान केल्यानं आपल्याला एक वेगळीच प्रकारची ऊर्जा मिळत असते. आपल्या शास्त्रात सुद्धा हिरव्या रंगाला खूप जास्त महत्त्व दिले आहे. ताणतणावाच्या प्रसंगी हिरव्यागार झाडांकडे किंवा हिरव्यागार गवताकडे काही वेळ आपण मनसोक्त पाहिलं तर मन शांत होतं, आपल्या डोळ्यांना शीतलता प्राप्त होते. त्यामुळे हिरव्या रंगाचं देखील खूप जास्त महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण ओटी भरताना सुद्धा हिरव्या रंगाचा ब्लाऊज पीस किंवा हिरव्या रंगाची साडी जी आहे तीच घेत असतो, कारण देवीला लाल रंगासोबतच हिरवा रंग हा देखील प्रिय आहे. आणि म्हणून तुमच्याकडे जर हिरव्या रंगाची साडी असेल तर अवश्य ती तुम्हाला परिधान करायची आहे.
यानंतर पुढचा रंग आहे तो म्हणजे केसरी रंग, ज्याला भगवा रंग असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीचा सण हा सूर्यदेवासंबंधित आहे आणि जेव्हा सूर्योदय होतो किंवा सूर्यास्त होतो तेव्हा त्याचा रंग हा देखील केसरीच होत असतो, म्हणजेच भगवा होत असतो. केसरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता आणि सेवेचे प्रतीक मानला जातो. रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचे ध्वज देखील केसरी रंगाचेच होते, कारण केसरी रंग हा शौर्य, बलिदान आणि वीरता यांचे प्रतीक मानला जातो. तसेच केसरी रंग हा दैवी शक्तीचे प्रतिनिधित्व करतो आणि या रंगातून एक सकारात्मक ऊर्जा ही देखील प्रवाहित होत असते आणि त्यामुळे जर तुमच्याकडे केसरी रंगाची साडी असेल तर देखील तुम्ही परिधान करू शकता.
आणि म्हणून आपल्याला या संक्रांतीला बांगड्या भरताना सुद्धा काही नियमांचे पालन आवर्जून करायचे आहे. बांगड्या ज्या आहेत त्या 16 शृंगारामध्ये समाविष्ट आहेत, त्यामुळे आपल्या हिंदू धर्मामध्ये बांगड्यांना सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे. आणि मकर संक्रांतीचा सण म्हटला की सर्व स्त्रिया छान तयार होतात, साड्या घालतात आणि वसायला जातात, हळदी कुंकू देखील करत असतात, तिळगुळ देतात. त्यामुळे आपल्या हातामध्ये काचेच्या दोन का होईना हिरव्या बांगड्या ज्या आहेत त्या असायलाच हव्या. बऱ्याच वेळा आपण साडीवर मॅचिंग अशा बांगड्या घालत असतो, परंतु तुम्ही साडी कोणत्याही रंगाची घातलेली असली तरी त्यावर तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण हिरवा रंग हा शुभ सौभाग्य प्राप्तीचा प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपल्या पतीचे आयुष्य वाढत असते, म्हणजेच त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होते. तसेच बांगड्या भरताना अजून एक खास महत्त्वाचा नियम पाळला जातो की बांगड्या घालताना एका हातात 6 घातल्या तर दुसऱ्या हातात 7 अशा बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. हे बांगड्या घालण्याचे नियम आहेत, म्हणजेच एका हातात आपल्याला एक बांगडीही जास्त घालायची असते. जर आपण कसाऱ्याकडे बांगड्या भरायला गेलो तर तेव्हा सुद्धा कसार आपल्याला एका हातात जास्त बांगडी घालत असतो आणि म्हणून जर तुम्ही मकर संक्रांतीला कसाऱ्याकडे बांगड्या भरण्यासाठी गेले तर तिथे तुम्हाला एक बांगडी एका हातात जास्त घालेल. परंतु जर तुम्ही घरीच आणून ह्या बांगड्या हातामध्ये घालणार असाल किंवा तुमच्या घरात अगोदरच बांगड्या असतील आणि त्या तुम्ही हातात घालणार असाल तर तुम्हाला एका हातामध्ये एक बांगडीही जास्त घालायची आहे. तुम्ही बांगड्या घालताना कितीही संख्येने बांगड्या घालू शकता, फक्त एक बांगडी एका हातात जास्त घाला. हा एक नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. तसेच बांगड्या घालताना शक्यतो मेटलच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या या चुकून देखील वापरू नका. त्याचबरोबर टिचलेल्या ज्या बांगड्या असतात त्या सुद्धा हातामध्ये घालू नयेत. जर टिचलेल्या बांगड्या असतील तर त्या तुम्हाला हातातून काढून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी चुकूनही पांढऱ्या रंगाच्या बांगड्या या देखील घालायच्या नाहीत. त्याचबरोबर या मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात तर पहा, या दिवशी नदीत स्नान करणे, सूर्यदेवाला जल अर्पण करणे, तिळगुळ, ब्लँकेट, तूप किंवा उडदाची डाळ हे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी, मंत्रोच्चार करणे देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. तसेच या दिवशी तिळगुळाचे लाडू, खिचडी ही आवर्जून खावी. त्याचबरोबर पतंग उडवणे, सुगड भरणे या काही महत्त्वाच्या गोष्टी या दिवशी केल्या जातात.
आता या दिवशी अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही करू नये? तर या दिवशी तेलाचे दान करणे अशुभ मानले जाते. जर आपण या दिवशी तेल दान केले तर आपल्याला आजारपण आणि नकारात्मकता जी आहे ती आपल्या घरामध्ये येत असते. म्हणून चुकूनही या दिवशी तेल जे आहे ते दान करू नका. त्याचबरोबर चाकू, कात्री, धारदार ज्या वस्तू असतात त्या वस्तूंचे दान या दिवशी करू नये. कांदा, लसूण, मांसाहार, मद्यपानाचे सेवन देखील या दिवशी आवर्जून टाळावे. त्याचबरोबर इतरांचा अपमान करणे किंवा वाईट शब्द वापरणे देखील या दिवशी टाळावे, कारण संक्रांतीचा हा सण नात्यामध्ये गोडावा निर्माण करण्याचा मानला जातो. म्हणून या दिवशी तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला असे म्हणतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असेच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना Sri Swami Samarth.